प्रथम सर्वांना जय भीम. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव साजरा होतोय. त्यानिमित्त आज भीम साम्राज्य ग्रुपच्या वतीनं लहान मुलांच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. मी आताच या स्पर्धेमध्ये मुलांचे या ठिकाणी झालेला नाचलेला कार्यक्रम पाहिला. मला वाटतं की अतिशय सुंदर अशी कोरिओग्राफी आपल्याच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होते. संपूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. आणि तो साजरा होत असताना मला नांगरे पाटील यांनी मला या कार्यक्रमाचं काल आमंत्रण दिलं आणि मी या कार्यक्रमाला आज इकडे उपस्थित राहिलो. दादांनी मला सांगितलं होतं की पिंपरी चिंचवड परिसरामधील अनेक तरुण कार्यकर्ते ते आपल्या पुणे शहरामधील जी निवडणूक आहे ती निवडणूक अरे बाबा बारा दिवस आहे गाडी. हॅलो, मला वाटतं की आज आपल्या देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये ती पुणे शहराची निवडणूक आहे आणि या चार लोकसभेच्या निवडणुकांमध्ये बारामती असेल, शिरूर असेल, भोसरी ही इथली विधानसभा, इथली लोकसभा असेल तर पुणे लोकसभा, या चारही लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीने पुणे शहरामध्ये एंट्री मारल्यामुळे अतिशय रंगत अशी या पुणे लोकसभेच्या निवडणुकीत आली आहे. मला वाटतं आता 2 दिवसामध्ये आजचाच दिवस कदाचित शेवटचा असू शकतो फॉर्म भरण्याचा बारामती लोकसभेचा. आज उद्या 2 दिवसामध्ये तिथलं टाइम संपेल, कारण आजपासून पुणे लोकसभेचा फॉर्म भरण्याचं काम चालू झालं आणि बारामतीची जी चुरस सुरुवातीला दिसत होती, म्हणजे मला वाटतं की आपल्या देशाचं लक्ष या बारामती निवडणुकीकडे लागलं होतं.
आणि फक्त Vasant More आणि वंचित बहुजन आघाडी पुणे शहरामध्ये उमेदवारी श्रद्धेय बाळासाहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि बारामतीवर अख्ख्या देशाचं लक्ष निघून गेलं. आता कळत सुद्धा नाहीये बारामती कोण मध्ये प्रचार करत आहे, कोण उमेदवार आहे, ते फक्त बारामतीकरांचं तिकडे लक्ष आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राबरोबर देशाचं लक्ष पुणे शहरात लागलं.
लय महत्वाचं हे आचार आहे आपल्याकडं. लोकांकडे पैसा आहे, आपल्याकडे माईक आहे. आणि मला वाटतं जी पुणे लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आणि पुणे लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर ना अनेकांना वाटलं होतं, आपल्याकडे बोललं जातं की वंचित बहुजन आघाडी म्हणजे बी टीम आहे. मी दरवेळेस ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्यावेळेस असंच बोललं जातं. पण मला वाटतं की आपण 2018 साली वंचित बहुजन आघाडीची निर्मिती झाली आणि अवघ्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये वंचित बहुजन आघाडीने एक लोकसभेची आणि एक विधानसभेची निवडणूक लढवली, त्याच्यामध्ये 42 लाख मतं या महाराष्ट्रामध्ये घेऊन दाखवली. एका वर्षाचा पक्ष जर 42 लाख मतदान घेऊ शकतो तर विचार करा, आता आपल्याला 5 वर्ष पूर्ण झाले, 6वं वर्ष आपलं चालू आहे आणि अशा वेळेमध्ये आपली सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे. मी ज्या पक्षामध्ये काम करत होतो हे लोकांची नावं ठेवायची पद्धत फार जुनी आहे. मी मनसेमध्ये काम करत असताना ज्यावेळेस मनसेचं सुद्धा पहिल्या 3 वर्षामध्ये जे काही आमदार निवडून आले, नगरसेवक निवडून आले, त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी असंच म्हणलं जातं की मनसे भाजपची टीम आहे. अरे आपण काय भाजपच्या बापाची नोकरी आहे का तेव्हा? प्रत्येक वेळेस भाजपची बी टीम, भाजपची बी टीम. अरे भाजपला जर ABCD असल्या टीम असत्या तर एका एका उमेदवाराकरता ही लोकांचे उमरे झिजवले असते का यांनी? एका एका जागेकरता यांचे उमरे झिजवण्याचं काम चाललंय. म्हणजे आता मला वाटतं की आपण सर्वांची पुणे आणि पिंपरी चिंचवड ही दोन्ही शहरं जरी वेगळी असली तर आपल्यामध्ये जास्त काही अंतर नाहीये. माझी या ठिकाणी पिंपरी चिंचवडमधल्या सर्व युवक कार्यकर्त्यांना विनंती आहे की भले तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये आपला हा मतदारसंघ वेगळा असेल, परंतु आपल्या नात्यागोत्यातली लोक, आपला मित्रपरिवार हा पुणे शहरामध्ये राहतो आणि मला उमेदवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहे. ज्यावेळेस मी आंबेडकर भवनमध्ये बसलो होतो पहिल्यांदा, त्यावेळेस सोमनाथ भाऊ होते तिथं. त्यावेळेस सोमाभाऊ तिथं आपल्याच एक विभागाध्यक्ष बोलले होते ज्यावेळेस मी समोर बसलो होतो तेव्हा, की समोर बसलेला उमेदवार हा Vasant More नाहीये, समोर बसलेला उमेदवार हा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे.
मी आज तुम्हाला सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी 25 वर्ष एका पक्षामध्ये इमानदारीने काम केलं, परंतु त्या ठिकाणी मला ज्या पद्धतीने वागणूक स्थानिक लोकांनी दिली, माझं काय चुकत होतं, मी जर तिकडे म्हणत होतो की माझ्या पक्षाने निवडणुका लढवल्या पाहिजेत, कारण पक्ष स्थापन होतात ते काय नुसतं पत्र देण्यासाठी नाही, तर त्याच्यामध्ये संघटनेने कार्यकर्त्यांच्या जीवावरती निवडणुका लढल्या पाहिजेत. आणि निवडणुका लढवत असताना जर स्थानिक लेवलचे कार्यकर्ते मुंबईला जर सांगत असतील की पुणे शहरामध्ये मनसेची ताकद नाहीये, 50,000च्या पुढे आपण जाऊ शकत नाही, लक्षात ठेवा 2012 ते 2017 या कालावधीमध्ये ज्यावेळेस मी पुणे महानगरपालिकेचा विरोधी पक्ष नेता होतो त्यावेळेस तिकडे 3.75 लाख मतं पडलेली होती. आणि 3.75 लाख मतं पडलेली असताना रिपोर्टमध्ये दिलं जातं की 50,000 मताच्या पुढे जाऊ शकत नाही. 2017च्या निवडणुकीमध्ये 97,000 मतं पडलेली असताना तुम्ही कसं सांगू शकता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 50,000 मतं पडतील म्हणून? कारण मुंबईपेक्षा पुणेवाल्यांनाच वाटत होतं की इकडं निवडणूक लढवायची नाहीये. मला वाटत होतं ज्यावेळेस या सगळ्या घडामोडी चालू होत्या, कदाचित तुम्हाला आणि वरती स्टेजवरती बसलेल्या लोकांना वाटत असेल की वसंत मोरे शरद पवार साहेबांकडे गेला, संजय राऊत साहेबांकडे गेला, काँग्रेस आघाडीच्या सगळ्या लोकांकडे गेला. मी प्रत्येक पक्षाच्या नेत्याला जाऊन भेटलो आणि तो भेटलो फक्त एवढ्याचसाठी की मला माझ्या पुणे शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करायचं होतं, मला माझं पुणे शहर वाचवायचं होतं. परंतु ज्या ज्या वेळेस मी ज्या ज्या नेत्यांकडे गेलो त्या प्रत्येक नेत्यांनी स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक नेत्यांनी स्वतःचा स्वार्थ साधला. जे मी जाऊन भेटलो की संध्याकाळी मला निरोप यायचा, आमच्या पक्षामध्ये या, तुम्हाला आम्ही विधानसभा ही देतो, विधानसभा ती देतो. अरे मी पक्षच मुळात सोडला लोकसभेसाठी, मग विधानसभेसाठी मी कशाला येऊ तुमच्याकडं? एवढ्या सगळ्या गोष्टी माझ्या समोर क्लिअर असताना आणि अशा वेळेस तुम्ही लक्षात घ्या, मी बाळासाहेबांना भेटलो नव्हतो. कारण मी बाळासाहेबांना का भेटलो नव्हतो, कारण त्या टायमाला बाळासाहेबांची आणि इंडिया आघाडीची बोलणी चालू होती आणि बोलणी चालू असताना ही बोलणी चालू होती त्यावेळेस 1 तारखेला म्हणजे 1 एप्रिलला बाळासाहेबांनी पहिली यादी जाहीर केली आणि 2 एप्रिलला वसंत मोरे जाऊन बाळासाहेबांना भेटले. कारण ज्यावेळेस जानेवारी महिन्यामध्ये मी या सगळा आराखडा करत होतो, मला माहिती होतं की मनसे निवडणूक लढवणार नाहीये. जी लिस्ट मी घेऊन बसलो होतो आणि ती लिस्ट मी घेऊन बसलेलो असताना ही जी आपल्या पुणे शहराची लिस्ट मी घेऊन बसलो होतो, त्या लिस्टमध्ये मी जानेवारी महिन्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या खाली अंडरलाईन करून ठेवली होती की कारण मला न्याय कुठे मिळेल तर मला न्याय इथंच मिळणार आहे. कारण ज्यावेळेस मी राजगृहामध्ये गेलो, एक तास, एवढा मोठा माणूस एक तास ज्या ठिकाणी या देशाचं संविधान लिहिलं गेलं त्या घरामध्ये मला एक तास मिळाला, माझं भाग्य मी समजतो. ज्या घरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी त्यांचा रहिवास होता, मला स्वतः बाळासाहेबांनी त्या ठिकाणची एक एक खोली दाखवली. ती खोली बघत असताना सोमाभाऊ मी ज्यावेळेस त्या खोल्या फिरत होतो त्यावेळेस त्या एका खोलीमध्ये मी पाणी तापवायचं मशीन पाहिलं. तुम्ही विचार करा, मी माझ्या घरात आतापर्यंत 5-10 वर्षापूर्वीपर्यंत बंब होता. आम्ही अजूनपर्यंत 5-10 वर्षापूर्वीपर्यंत बंबानी लाकडं टाकून ते पाणी गरम करत होतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरात 100 वर्षापूर्वी पाणी गरम करायचं मशीन होतं. आत्ताची लोक भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्या गप्पा मारतात की म्हणजे 10 वर्षापूर्वी 2014 पासून भारताचा विकास चालू झाला. मला वाटतं ना, हे जे म्हणतात ना की 10 वर्षापूर्वी मोदींचं सरकार आलं आणि इथं विकास चालू झाला, मला वाटतं या सगळ्यांना आहे ना त्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरामध्ये जो पाण्याचा टब आहे ना त्यात पाणी भरून आणि त्यात डुबवलं पाहिजे त्यांना. आणि 100 वर्षापूर्वी तिथं टब होता पाण्याचा, 100 वर्षापूर्वी त्या घरामध्ये पाण्याचा टब होता. म्हणजे विचार करा, तेव्हा हे कुठेतरी रेल्वे स्टेशनवरती नसतील पण काय का चहा पण विकत नसतील, तेव्हा त्यांच्या घरामध्ये टब होता पाण्याचा, तेव्हा त्यांच्या घरामध्ये गरम पाणी करायचं मशीन होतं. म्हणजे खऱ्या अर्थानं या देशामध्ये विकास आणायचं काम कोणी केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. मी ज्या वेळेस वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या अकोला या घरामध्ये गेलो, राजमार्गावरनं मी राजगृहात गेलो आणि राजगृहातनं मी यशवंत भवनात गेलेलो आहे. आणि मला वाटतं की पुणे शहरामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये या यशवंत भवनामधनं बाहेर आला Vasant More यश प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि मला त्यासाठी तुमची सर्वांची गरज आहे, कारण येणारी ही लोकसभा ही येणाऱ्या विधानसभेची नांदी आहे, त्याच्यानंतर 2 महिन्यात येणाऱ्या महानगरपालिकेची नांदी आहे. या लोकसभेमध्ये या पुणे शहराचा एक खासदार वंचित बहुजन आघाडीचा झाला ना तर या पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महानगरपालिकांमध्ये विरोधी पक्षनेता हा वंचित बहुजन आघाडीचा असेल.
मी तुम्हाला लई स्वप्न दाखवणार नाही, मी म्हणणार नाही की पुण्याचा पिंपरी चिंचवडचा महापौर वंचित बहुजन आघाडीचा होईल, परंतु मी एवढं सांगू शकतो, मी जे आता 10-15 दिवसामध्ये पुणे शहरामध्ये फिरतोय यांना अजून वंचित बहुजन आघाडीची ताकदच कळली नाही. ताकद मला 10 दिवसामध्ये कळली आहे. यांना अजून पण वाटतं की वंचित बहुजन आघाडी या पुणे शहरामध्ये आजपर्यंत कोण शिवसेनेकडे होतं, कोण राष्ट्रवादीकडे होतं, कोण काँग्रेसकडे होतं, कोण भाजपकडे होतं, परंतु आता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वसंत मोरे सारखा खामक्या उमेदवार या पुणे शहरात दिलेला आहे आणि त्याच्या मागं राहायचं काम तुम्ही करायचं. अनेक लोकांनी मला इथं आल्यानंतर सांगितलं, तात्या आम्ही तुमच्या फेसबुकवरच्या सगळ्या पोस्ट पाहतो, सगळ्या रील्स पाहतो. आता मी काल परवा दिवशी जी एक रील्स टाकली होती की एक आपली भीमकन्या जिनी 36 हप्ते गाडीचे होते, 32 हप्ते भरले आणि 4 हप्त्याकरता त्या आपल्या महिला भगिनीची गाडी विकून टाकली. अनेक लोकांना वाटत होतं की वसंत मोरे खळखटाकमधनं बाहेर पडला आणि आता इकडे वंचित बहुजन आघाडीमध्ये गेल्यानंतर ना त्याला तिकडचं रुचणार नाही, परंतु मला त्या लोकांना सांगावंसं वाटतं की वसंत मोरेच्या हातामध्ये हातोडा तेव्हा बी होता आणि आत्ता बी आहे. फक्त बदल एवढाच झालाय की त्यावेळेस वसंत मोरेच्या हातात जो हाताळा होता ना आत्ता जो हातोडा आहे ना त्या हातोड्याला दांडा आता वंचित बहुजन आघाडीचा लागलाय. त्यामुळे आता अजून जोमाने आपल्याला काम करायचं. मला वाटतं की प्रत्येक शहरामध्ये वसंत मोरे सारखे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत. कारण आजकाल नगरसेवकांना काय वाटतं की आम्ही फक्त लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेज, गटार ह्याच्यासाठी निर्माण झालो. अरे आमच्या अनेक तरुणांचे रोजगार काढले जातात, अनेक लोकांना आमच्याकडं फायनान्सवाले नडतात, मग त्यांच्यासाठी आपण पुढे आलं पाहिजे. एकटा वसंत मोरे पुणे शहरामध्ये जनता दरबार भरवणारा पहिला नगरसेवक आहे. आज कुठलाही असं आतापर्यंत कुणाला वाटलं नाही की जनता दरबार भरावा आणि आमच्या गोरगरिबांना न्याय द्यावा, परंतु मी ते काम करतोय आणि मला वाटतं की पुढच्या या 13 तारखेनंतर ना 4 जूनला जो निकाल लागणार आहे त्या निकालामध्ये पुण्याचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचाच असणार आहे.
वसंत तात्या तुम आगे बढ़ो,
आणि
वसंत तात्या तुम आगे बढ़ो.
त्याच्यासाठी आपल्याला या 6 महिन्यामध्ये पाटील लय कष्ट करावं लागणार आहे, लय कष्ट करावं लागणार स्वभाव आपल्याला. नुसतं आपल्याला म्हणून चालणार नाही की आमच्या मागं बाळासाहेब आहेत. बाळासाहेबांना सुद्धा काही मर्यादा आहेत. आपण सर्व तरुण आहोत. मला वाटतं की बाळासाहेबांच्या 2 सभा आपल्याला पुणे शहरामध्ये मिळणार आहेत. युवा नेते सुजित आंबेडकरांच्या 5 सभा आपल्याला पुणे शहरामध्ये मिळणार आहेत, 5 सभा मिळणार आहेत. आपण प्रत्येकाने लक्षात ठेवायचं की भारतीय जनता पार्टीला वाटतं आमच्याकडे 100 नगरसेवक आहेत, परंतु त्यांच्याकडे 100 नगरसेवक असतील ना तरी त्या 100 नगरसेवकांना मतदान करणारी जनता सगळे आपल्या मागे आहे. लोकांनी आता ठरवलंय पुण्यामध्ये की कोणत्याही परिस्थितीमध्ये मला अण्णा भाऊ नको, आम्हाला तात्याच पाहिजे. मी एक गोष्ट सांगणार आहे, पुणे शहरामध्ये आज पिंपरी चिंचवडमध्ये मी परत येऊ शकणार नाही. लोक म्हणतात की भाजपचं अन्न आहे, पण मला एक सांगायचंय, अण्णा तर टायरवाला पण असतो आणि इडलीवाला पण असतो. तात्या बापाच्या भावाला म्हणतात आपण, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याचं अण्णा काय आपण बघतो सध्या इकडे तिकडे टायरवाले इडलीवाले सगळे फिरत असतात, परंतु मला जे काम या पुणे शहरामध्ये, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये उभं करायचंय त्याची मुहूर्तमेढ आपल्याला येणाऱ्या 13 तारखेला रवायची आहे. ताईंनी आता इथं बसल्या बसल्या सगळ्या ताईंनी सांगितलं की आमचे हे नातेवाईक इथं आहेत, ते नातेवाईक तिथं आहेत. आपण प्रत्येकाने आता सुरुवात केली पाहिजे त्यांना सांगायला. एका एका भीमसैनिकाने आपण जबाबदारी घेतली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मी पुण्यामधनं 100 मतं वसंत मोरेला देणार. कारण ज्यावेळेस सुजात आंबेडकर मला भेटले ना राजगृहाच्या बाहेर, तेव्हा सुजात आंबेडकरांनी मला एक शब्द अतिशय चांगला बोलला होता. ते माझ्यासाठी ते अकोल्याला होते, अकोल्यावरून ते छत्रपती संभाजीनगरला तिकडे बाय रोड कारने आले आणि तिथून ते बाय प्लेन मुंबईमध्ये आले फक्त मला भेटण्याकरता. आणि मला भेटल्यानंतर सुजात आंबेडकर साहेबांनी मला हात जोडले आणि मला म्हणले, तात्या खरंच मला खूप आनंद होतोय की मला तुमच्यासारख्या एका चांगल्या माणसाला मला मतदान करता येणार आहे. माझी 2 मतं आहेत तात्या पुण्यामध्ये आणि माझी दोन्ही मतं मी तुम्हाला देऊ शकणार आहे. मी साहेबांना त्याच ठिकाणी सांगितलं, साहेब ती 2 मतं नाही आहेत, आंबेडकरांचं एक मत मध्ये 1 लाख मतं आहेत. म्हणजे 2 लाख मतं आज मला मिळणार आहेत. बाकीची मतं आपण जमवायची आहेत. सकल मराठा समाज माझ्या पाठीमागे आहे. सकल मराठा समाजाला ज्या ज्या वेळेस गरज होती त्या टायमाला जसजसे श्रद्धेय बाळासाहेब त्यांच्याकडे जाऊन आले जरांगे पाटलाकडे, त्याप्रमाणे मी सुद्धा उभं राहिलेलो आहे. मुस्लिम समाजाच्या आजांचा ज्या टायमाला प्रश्न निर्माण झाला त्या टायमाला वसंत मोरे पद गेला तरी 72, पण कुठं मी माझे इथे दंगा होऊ नये, धोके दंगली होऊ नये म्हणून मी राहिलो. आज या संपूर्ण ज्या कम्युनिटी आपल्या आहेत, आज आपल्या पक्षाचा झेंडा पाहिला ना तर झेंड्यामध्ये सगळे कलर आहेत आणि या कलरनुसार आपल्या सर्वांना सर्व जाती धर्मांना सोबत सोबत घेऊन जायचंय, एवढे या ठिकाणी सांगतो. आणि मला तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. आपलं पुणे आणि पिंपरी चिंचवड हे दोन शहरामध्ये दोन्ही बहिणी बहिणी आहेत आणि या दोन शहरामधले आपण सर्व भावंड बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं. आणि मला वाटतं की लोकसभेमध्ये मी आता पुण्यामध्ये भाषण करताना सांगतोय की तुम्हाला टेबल वाजवणारा आमदार पाहिजे का टेबल वाजवणारा खासदार पाहिजे का हातोडा घेऊन फिरणारा खासदार पाहिजे, तुम्ही ठरवायचं. कारण भाजपचा खासदार निवडून आला ना तर तो फक्त टेबलच वाजवणार आणि हातच वरती करणार, दुसरं काय करू शकत नाही. कारण त्यांना परमिशनच नाही बोलायची, तुमच्या शहराचे प्रश्न मांडायची त्यांना परमिशन नाहीये. तेव्हा आपण सर्वांनी लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडी हा पर्याय आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि या पर्यायासाठी तुम्ही सर्वांनी आजपासून कामाला लागायचं. मी 24 तारखेला फॉर्म भरणार आहे, त्या दिवशी आपलं शक्ती प्रदर्शन होणार आहे. अजून बाळासाहेबांप्रमाणे आम्ही 2 दिवस रेग्युलर फॉर्म भरतोय, परंतु खऱ्या अर्थानं आपल्याला शक्ती प्रदर्शन 24 तारखेला सकाळी 11 वाजता, 10 वाजताच आपण सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात करणार आहे पुणे स्टेशनला. कारण मला वाटतं की प्रचंड मोठ्या प्रमाणात ऊन आहे, 42-43 डिग्री तापमान आहे. जास्त लोकांना आपण आता पळून उपयोग नाहीये, कारण आता बाकीचे भाजपवाले आणि काँग्रेसवाले गेल्या महिनाभरात पळून पळून दमले जातात. आता त्यांना पळवायचे दिवस आहेत आपले. त्यामुळे 30 तारखेपर्यंत त्यांना पुणे शहरातला कुठलाही रस्ता रिकामा राहणार नाही. ज्या ज्या वेळेस तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या समोर येताल त्या त्यावेळेस त्यांच्या तोंडाला फेस आल्याशिवाय राहणार नाही. इतकं आपण काम करायचं एवढं या ठिकाणी सांगतो. आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी मला आपण बोलवलं, माझा सन्मान केला. मला जे काही 2 शब्द माझे या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मांडायचे होते ते मी मांडलेत. मला वाटतं कदाचित मी परत तुमच्या इकडे नाही येऊ शकणार, कारण 20,35,32,000 मतांमध्ये मला पोहोचायचं आणि ते पोहोचत असताना आपल्यासोबत सुजात आंबेडकर आहेत. त्यांनी मला सांगितलंय की दादा, पुणे शहराच्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून मी पदयात्रा करणार आहे. 27-28 तारखेला ते पुण्यामध्ये येणार आहेत. तेव्हापासून आपण स्वतः प्रत्येक विषय आमचा फेसबुकवरती आपण, तुम्ही जसं मला माझ्या रील्स पाहता, माझ्या फेसबुकचे लाईव्ह पाहता, त्याप्रमाणे मला वाटतं ज्या दिवशी सांगितलं असेल, ज्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचा कार्यक्रम जिथं जिथं असेल, ज्या ज्या ठिकाणी पदयात्रा असतील, ज्या ज्या ठिकाणी कोपरा मिटिंग असतील, त्या ठिकाणी आपण सर्वांनी आलं पाहिजे. एवढं आजचं आमंत्रण तुम्हाला सर्वांना पुणे शहर लोकसभा उमेदवार म्हणून मी तुम्हाला सर्वांना देतो. भविष्यात तुमच्याकडनं एक चांगल्या मदतीची अपेक्षा ठेवतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.